Gaurav Pawar Satarkar YouTube चॅनलमध्ये आपलं सर स्वागत आहे. आज अ, वडगाव येथे एक सुंदर असं मैदान पार पडलं आणि त्यात आपला फायनलचा मानकरी रुस्तम हिंद केसरी जोडी महिबे आणि बकासूर राहिलेले आहे. अ, मास्तर आणि मोहिल शेठ आहेत. काय सांगाल मास्तर, आपला आजचा आनंद काय आहे?
आज बऱ्याच दिवसानंतर आमची ही जोडी पळाली.
हा,
सगळ्या प्रेक्षकांच्या मनात होतं की ही जोडी एक नंबर करणार, परंतु आज आम्हाला नशिबानं थोडीशी फायनलला साथ दिली नाही आणि महिब्याच्या बाजूनं गाडी लॉबीटच झाली, त्यामुळे आम्हाला चिठ्ठीद्वारे सातवा नंबर मिळाला.
बर बर नक्कीच. पण ज्यावेळी सेमीला गाडी लागली त्यावेळी तुमचा मी आनंद बघितला, अक्षरशः गगनात मानत मावत नव्हता आनंद. तुमच्या आनंद अश्रू अनावर झाले होते. काय सांगाल, महिब्याचा पळ कसा वाटला आता, काय सांगाल?
निश्चित निश्चित आम्ही दोन्ही बैलांचं खांदं वेगवेगळं असताना बकासूरचा डावा उजवा खांदा आणि महिब्याचा डावा खांदा असताना आम्ही रिस्क घेतली मोहिलने आम्ही आणि मामांच्या सल्ल्या मामांच्या वर चर्चा करून आणि दोन्ही बैलांच्या खांदे उलट्या खांद्यावर गाडी आम्ही पळवली, रिस्क घेऊनच पळवली, पण बैलांना आम्हाला मान खाली घालून दिली नाही.
हा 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 नक्कीच. आज तुमच्या भागातलं मैदान आणि महिब्याने तुमचं नाव कमी केलं नाही, काय सांगाल?
आणि मोहिलचे मामा आणि मोहिल यांनी आज माझ्यावरती फार मोठा विश्वास दाखवला आणि मला माझ्या भागात आजारपणातला माझा बैल असताना सुद्धा माझ्या भागात त्यांनी मला बैल दिला आणि मै जसा बकासूर त्यांचा तसाच महिब्या त्यांचा ही डोक्यात ठेवून मला आज बकासूरनं मामाने आणि मोहिलनं महिब्याला गुलाल मिळवून दिला, त्यामुळे मी आयुष्यभर त्यांचा उपकार विसरणार.
हा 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 बरोबर बरोबर बरोबर. नक्कीच. बबलू चाचाने ज्यावेळी सेमीला गाडी मारली होती आणि महिब्या कडनं पळाला होता त्यावेळी तुम्ही त्यांना अक्षरशः नमस्कार केला, काय सांगाल, म्हणजे काय आनंद होता त्यावेळीचा?
तो आनंद शब्दात सांगणंच म्हणजे जे अंतःकरण ऊर भरून आलं ते न सांगण्यासारखं आहे, इतका आनंद त्यावेळी झाला.
हा नक्कीच नक्कीच. ही जोडी पब्लिकच्या मनातली जोडी होती आणि परत एकदा धावली आणि तुफान धावली.
निश्चित निश्चित.
काय सांगाल अजून परत पुढे कशी जोडी दिसणार का परत ही?
कसं झालंय, मामांची परवाची मुलाखत बघितली, मामा कोणाला नाराज करत नाहीत, मागेल त्याला बैल देते, कारण प्रत्येकाचा बैल पुढं आला पाहिजे.
बरोबर. बरोबर.
आता आपण मागितला आपल्याला दिला, आता मामांच्या बरोबर चर्चा करून पुन्हा कधी मामा आपल्याला देतील त्यावेळी पुन्हा पळेल.
बरोबर. बरोबर.
पण मामांचं कसं आहे, मामांच्याकडे फार मोठं वेटिंग आहे, कारण लोक प्रत्येकाला वाटते की बकासूर माझ्याबरोबर पळावा माझ्याबरोबर पळावा.
नक्कीच नक्कीच. बरोबर. मोहिल शेठ मास्तर यांच्याबद्दल काय सांगाल, महिब्याबद्दल काय सांगाल?
नाही, माहिती काय एक नंबर पळतो आणि चांगला पळतो नाही का, पण कुठंतरी थोडं नशिबाची साथ लागते. नशिबाची साथ भेटली तर शंभर टक्के एक नंबर होतो.
बरोबर. आजचं मैदान कसं झालं काय सांगाल?
मैदान एकदम रिक्सर झालं आणि चांगलं मैदान झालं.
बरोबर. आणि महिब्याचा कठीण काळ होता ना, आत्ताचा चांगला सुवर्ण काळ दिसतोय, काय सांगाल? म्हणजे या वर्षी तुमचा पहिला गुलाल असेल, काय सांगाल?
आणि बक ह्या वर्षीचा पहिला गुलाल भागातला पहिला गुलाल बकासूरच्या साथीने मिळाला.
हा
निश्चित महिब्या इथनं पुढं बकासूरचं नाव कमी पडून देणार नाही. जरी बकासूर दुसऱ्यावर पळाला तरी महिब्या ज्या मैदानात नेईल त्या मैदानात बकासूरचं नाव ठेवून महिब्या गुलालात जाईल, एवढंच मी तुम्हाला सांगतो.
हा नक्कीच नक्कीच. तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा, इथून पुढच्या मैदानासाठी शुभेच्छा. धन्यवाद.
Thank you.